नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहोत कोकण दौऱ्यावर आणि इकडे सगळी गँग आहे आमची, इकडे ही पण. आणि आता थोड्याच वेळात आम्ही रवाना होणार आहोत कोकण दौऱ्यासाठी. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
हे बारा गावच्या बारा वेशीच्या बारा वहिवाटाच्या महाराजा, आज आम्ही पोरांनी रत्नागिरीला जायची प्लॅनिंग केली आणि ती यशस्वीरित्या आतापर्यंत पूर्ण होत आहे. तर तीच आमच्या परतीच्या प्रवासापर्यंत पूर्ण होऊ देत रे महाराजा.
होय महाराजा मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया.
आणि आता आपण पनवेलला पोहोचलोय. साधारणतः हे बघा, या या पोरांना आपल्या भूक लागली चायनीजची. चायनीजचा वास आल्याबरोबर बरोबर निघाले तिकडे.
अंडा भुर्जी स्पेशल.
इधर देखो, ये हे सगळे आमची गँग आहे. आणि हे बघा, हे काय खातायत हे बघ.
थांब, खाऊन दे मला, थांब.
हा खा रे बाबा, खाऊन दाखव. तो बघ, पावाबरोबर सूप पितोय.
कुंपाव
कुंपाव काय कुंपाव सूप.
कुंपाव सूप.
आणि या या साहेबाला खरोखर भूक लागली. हे बघा,
तुम खाओ हम खाओ कुंपाव.
खाण्यात गुंग आहे.
हे बघा,
आता गाडीत जाऊन झोपणार आहे ते.
आणि झोपणार, खरोखर झोपणार आहे मी.
बोलो ना.
आणि आता मी चिपळूणला पोहोचलोय.
ते परशुराम कोणी गेला काय डोके बिके कळलंच नाही मला.
इकडे बघा. नाही नो, तुम्ही नका बघू.
चाललो आम्ही.
हा कुठे चाललो साहेब?
अरे वारे अरे वारे,
तुम्ही काय बोलाल?
काय बोलायचं आता?
हे आमचे पायलट.
पायलट जरा.
हा सर काय म्हणाल?
थोड्याच वेळात संगमेश्वर मध्ये पोहोचणार, तिथून राईट मारून डिंगणी फाट्यावरून सरळ जयगड आणि तिथून परत लेफ्ट मारून मग आरे वारे.
आज शाळेला गाडी.
आणि तुम्ही साहेब?
काही नाही, आम्ही लवकरात लवकर पोचायची वाट बघतोय.
अपघात अपघात अपघात. माय गॉड.
एअरपोर्ट आहे रे बाबू,
फुल ठोकलाय रे.
टाटाची गाडी आहे ना? टाटाची आहे ना?
टाटा. एवढा मोठा ऍक्सिडेंट.
ए, दिवा आर आर गाडी
आणि आता आम्ही डिंगणीला सीएनजी भरलाय.
Left right left right left left.
Left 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 left. C N G भरून आमची गँग निघाले आता आरे वारे बीचला, आमच्या साहिलच्या घरी. आणि समोर भातगावचा बीच, भातगाव ब्रिज.
अरे भाजो बी म्युझिक याला मी म्युझिक मध्ये टाकणार. हा
काय लिहिलंय?
ए घरी आणले का? घरी आणले? अरे क्या बात है यार, तू एक नंबर काम केले रे. सर तुम्ही आलाय का माझ्या बरोबर? हा मग दोन वेळा गेलोय आपण, गेलोय. हा माहिती माहिती आता काय आपले पायलट काय नाही वाट चुकले, बरोबर चाललेले.
आता कुठे राईट की सरळ नाही सांग.
सरळ सरळ वरती
वरती
कुठे त्या वरती इथे
द्या ना मला, द्या ना.
वरती आहे बघ, हा सरळ सरळ रोड आहे.
थोडीशी. हा हा वाई
हा आताचा टर्न जो आहे ना डेंजर टर्न आहे.
हा हा
बाबो सीएनजी ची गाडी.
कसला आला बघितलं का?
हा तो आला म्हणजे त्याचा पाठचा भाग लागायचा आपल्याला. वा वा सुंदर गाणं. हा चला ए आता ऑलमोस्ट आपण पोहोचलोय ना
काय करता?
हा आलो.
आरे मध्ये आपण पोहोचलोय आता साहिलच्या घरी.
हे काय घर आलंय काय?
आणि काय रे हे काय आहे? मंदिर आहे
मंदिर आहे काळभैरव
ए कुठे
इकडे लाव.
देवस्थान.
घर कुठे तुझं?
इथे लावायची गाडी.
इकडे आतमध्ये आहे, गाडी नाही जाणार आतमध्ये.
ओके इथे ना. वा
सावलीवाला जागा नाही म्हणून पार्किंग करू नये म्हणून ठेवलंय तेवढं
हम्म उतरून बघा व्यवस्थित.
म्हणतात सगळे. ए पुढे पुढे या इकडे.
तब्बल
आरे मध्ये आरे मध्ये उतरलो.
साहिल साहेब इकडे, सर आहेत प्रतीक साहेब इकडे,
दहा दहा अकरा तासाच्या प्रवासानंतर
नमस्कार.
योग्या कुठे आहे? योग्या हा इकडे धनू आणि ठाकूर साहेब.
यस यस,
आणि ऑलमोस्ट आम्ही आता पोहोचलोय एक दोन
सगळेच साहेब आहेत.
आरेगाव मध्ये, आरेगाव.
मिनिटात दोन मिनिटात साहिलच्या घरी. आता बघूया, साहिलने असं बऱ्यापैकी पाहुणचार केलेला आहे. सो आम्ही जाम एक्सायटेड आहोत आणि बघूया पुढच्या आता गमती जमती तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहोत. तोपर्यंत
गमती जमती ऍडव्हेंचर.
ऍडव्हेंचर सगळं काही खाना खजाना हे बघा. ए चल तुझ्याशिवाय, ए ए चल रे, तुझ्याशिवाय पार्टी अधुरी आहे, ये चल.
बरे आहेत ना?
हाय, सगळ्या पोरासनी गाव दाखवत.
विहिरीवरती आल्यानंतर आंघोळीला
हा, काय शेड्यूल शेड्यूल सांगतो आमचं साहिल.
इकडे यायचा विहिरीवरती, विहिरीवरती आंघोळ. आ,
हा आला बाबल्या, आला बाबल्या.
काय घेतलाय? मासे
मास
आहेत ना बस.
काय काय मग
हे कालू आहे आमच्या गावचं
आई गो, हे काय हे बाबो
फेमस कालव. कालव. मम्मी काय आहे?
ते फो हा
ऑयस्टर बोलतो ना, ऑयस्टर. ते ते हे असे फोडतात आणि बाहेर विकतात.
हा ना.
हे असे आणि सुकवल्यानंतर असे टाकून देतात आणि आम्ही अतिक्रमण करतो.
<laughs>